सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच इयत्ता पाचवी सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना करत आहोत. आजच्या तासिकेत विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील महत्त्वाचा जो घटक आहे दशांश आणि व्यवहार्य अपूर्णांकाचे एकमेकांत रूपांतर या घटकाचा अभ्यास विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजचा जो घटक आहे दशांश आणि व्यवहार्य अपूर्णांकाचे एकमेकांत रूपांतर यातील स्वाध्याय पाच पॉईंट दोन हा विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी आता अभ्यासणार आहोत. आजच्या स्वाध्यायामधील पहिलं उदाहरण, स्वाध्याय पाच पॉईंट दोन मधील पहिलं उदाहरण विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी आता अभ्यासणार आहोत. स्वाध्याय पाच पॉईंट दोन यातील पहिलं उदाहरण मुलांना स्क्रीनवर तुम्हाला आता या ठिकाणी समोर दिसत आहे. या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे, पहिला प्रश्न या ठिकाणी मुलांना आपण आता पाहत आहोत. पहिला प्रश्न आहे बारा पूर्णांक एक छेद सहाचे दशमान मूल्य किती? पहा, बारा पूर्णांक एक छेद सोळा हा जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं आपल्याला दशमान मूल्य पाहायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी या घटकाचं दशमान मूल्य किती येईल आता मुलांना आपण या ठिकाणी ते पाहत आहोत. दशमान मूल्य काढायचं म्हणजेच हा दिलेला अपूर्णांक दशांश अपूर्णांकामध्ये कशा पद्धतीने लिहिता येईल हे विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचं आहे. या ठिकाणी काही विद्यार्थ्यांचा मेसेज येत आहे की सर स्क्रीन फुल येत फुल होत नाही, तर हाफ स्क्रीनमध्ये हा व्हिडिओ दिसत आहे विद्यार्थ्यांनो. तर मी काय करतो, परत एक लिंक करून तयार करून पाठवतो, त्यातून तुम्हाला त्या ठिकाणी स्क्रीन व्यवस्थित दिसेल. तर या ठिकाणी ही तासिका मी बंद करत आहे. लगेचच पाच मिनिटात ग्रुपवर दुसरी एक लिंक येईल, त्या लिंकमधून सर्व विद्यार्थ्यांनी तासिका जॉईन करायची आहे.